संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, एक लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, अठ्ठेचाळीस आरोपींवर गुन्हा दाखल. कागलमध्ये रमी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारला. अठ्ठेचाळीस आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्र्याण्णव हजार चारशे वीस रोख रुपयांसह एकोणसाठ हजार पाचशे रुपयाचे किमती मोबाईल व जुगाराचे साहित्य असा एकूण एक लाख बावन्न हजार नऊशे वीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या विशेष पथकाने सदरची कारवाई तारीख अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास केली आहे. कागल येथील करंजे पाणंद, चव्हाणमळा येथे हा रमी जुगार अड्डा मोठ्या प्रमाणात चालू होता. कागल पोलिसात सदर जुगाराची नोंद करण्यात आली आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार करंजे पाणंद येथे तेरा पाणी रमी जुगार मोठ्या प्रमाणात चालतोय अशी माहिती पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाला मिळाली होती. पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने कारवाई करीत अठ्ठेचाळीस आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: सागर जाधव कागल, शिवगोंडा पाटील हालसवडे, रणजित नाईक कोल्हापूर, बाबासो मुळे भडगाव, अनिल जाधव गडहिंग्लज, बस गोंडा पाटील भडगाव, रणजित नवाळे इचलकरंजी, दीपक चौगुले नेरली, विजय शिंदे करनूर, प्रकाश पाटील म्हाकवे, सुरेश मांगोरे जैन्याळ, इकबाल महालदार इचलकरंजी, सागर देवकुळे पाचगाव, महम्मद नायकवडी इंगळी, बाबासो बांदिगरे कसबा वाळवे, पांडुरंग दळवी निढोरी, संभाजी हजारे कसबा सांगाव, अशोक रावण कागल, अफजल मोकाशी कबनूर, उदय शहा कागल, कृष्णात शिंदे हणबरवाडी, उदय माने निपाणी, राजेंद्र बेळसकर निपाणी, जितेंद्र खोत खडकेवाडा, बसगोंडा पार्वते सुळकोड, अजय तराळे कागल, अजित हेगडे सुळकोड, युवराज ऐवाळे सौंदलगा, केतन मगदुम कागल, रवींद्र शिंदे निपाणी, राजकुमार देसाई हिंगणगाव, दीपक जाधव कातेवाडी, भगवान माने सिद्धनेर्ली, प्रकाश शिंदे गडहिंग्लज, भैरव मोहिते गडहिंग्लज, राज महम्मद बागवान निपाणी, नितीन मर्दाने कागल, विनोद तोरसे कागल, रामचंद्र पाटील कागल, राजाराम शिंदे कागल, उत्तम खोत खडकेवाडा, मारुती सातवेकर जायकवाडी, विजय काटकर रेंदाळ, फारुख मुल्लानी सांगली, बिलवर माने कागल, आनंदा जगदाळे कोगनोळी, केशव टिपुगडे कळंबा, अमित गुडुबाळे कागल. यशवंत कलाक्रीडा मंडळ करंजे पानंद, चव्हाणमळा, कागल येथील पत्र्याच्या शेडमध्ये तेरा पाणी रमी जुगार अड्डा चालू होता. आरोपी व जुगार अड्डा चालक यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम चार व पाच प्रमाणे कागल पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडून किमती मोबाईल व जुगाराचे साहित्य व रोख रुपये असा एकूण एक लाख बावन्न हजार नऊशे वीस रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस हवालदार संभाजी जाधव यांनी कागल पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार बिराप्पा कोचरगी हे करीत आहेत.